स्वयंपाकघरात अत्यंत गरजेच्या असलेल्या लसणाचे भाव सध्या चढे झालेत. अशातच लसणाचा काळा बाजार करणारे चक्क सिमेंटचं लसूण विकतात. Akola शहरातल्या एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीनं घरासमोर आलेल्या फेरीवाल्याकडून पाव किलो लसूण खरेदी केलं. त्यामध्ये हुबेहूब लसणासारख्या दिसणाऱ्या लसणाच्या गाठी त्यांना दिसल्या. मात्र ती सोलली जात नसल्यानं त्यांनी ती चाकून कापली तेव्हा सिमेंटला पांढरा रंग देऊन तयार केलेली बनावट लसूण असल्याचं उघड झालं. वजनात जास्त असल्यानं काळा बाजार करणारे अशी फसवणूक करतात. त्यामुळे ग्राहकांनी सावधानता बाळगणं गरजेचं आहे. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी आहे. सिमेंटचे लसूण यावेळी पाहायला मिळालेत. अकोल्यामध्ये ही सगळी घटना घडल्याचं पाहायला मिळालं.
माझ्या हाती हे दोन लसणाचे गाठे दिसत आहे. त्यापैकी हा लसण ओरिजिनल आहे आणि हा लस लसण आर्टिफिशियल म्हणजे नकली आहे. काल फेरीवाले जे येतात भाजीपाला विकणारे, त्याच्याकडून माझ्या मिसेसनी लसण घेतला. त्या लसणाच्या गाठ्यामध्ये एक गाठा असा निघाला की तो हुबेहूब दिसायला लसणाच्या गाठ्यासारखाच होता आणि त्याचे वजन जवळपास शंभर ग्रॅमच्याही वर आहे. तो लसण सोलायला घेतला असता तो निघत नव्हता, म्हणून चाकूने कापला तर आतमध्ये पूर्ण सिमेंटचा गोळा निघत आहे.
Zee twenty-four Taas.